चिन्ह नको पाणी खाली सांडू.
मग झोपा. तरी कसं काय आता?
पिदी आणि जाऊ बसून
झोपून नाही लागले.
बसून घेऊ. बरं चल. नितेश दादा, ताई साहेब नमस्कार. नमस्कार नितेश दादा, कसे आहेत तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. नितेश दादा, माझ्याकडून पण नमस्कार स्वीकार असावा. झालं का जेवण तुमचं नितेश दादा? धन्यवाद लाईव्हला लाईक केल्या केल्याबद्दल, मनापासून आभार आहे तुमचे नितेश दादा. झालं का जेवण? देवा भाऊ हाय. देवा भाऊ, कुठून बोलताय तुम्ही? लाईव्हला लाईक करा. देवा भाऊ, झालं का जेवण? नितेश दादा, जेवण झाले का ताई आपले? नाही, उपवास आहे. नितेश दादा, जेवण नाही झालं. नितेश दादा, देवा भाऊ नमस्कार हो. श्री भाऊजी हाय वहिनी. श्री भाऊजी हाय, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. श्री भाऊजी, भाऊ कुठे आहेत वहिनी? पाणी मारायला गेले बंगल्याला. नितेश दादा, मी लाईक काढून घेतो. का बरं नितेश दादा लाईक काढून घेता का? नितेश दादा, काय चुकलं? देवा भाऊ नगर. अच्छा अच्छा, नगरमधून बोलतात ते देवा भाऊ. नितेश दादा, आणि लाईक करणार नाही यापुढे. का वरती बघितलं म्हणून का? तुम्ही फर्स्ट लाईव्हला लाईक केलं म्हणून मी बघितलं, परतच्या लाईव्हला लाईक बघितलंच नाही का? नितेश दादांना काय राग आला? देवा भाऊ म्हणतात नमस्कार. नितेश दादा, काय झालं? चुकलं असेल तर सॉरी. ती मला बघायची सवय अशी, किती झाले काय झाले. नितेश दादा, काय झालं? नाही घेतला लाईक काढून. श्री भाऊजी, जेवण झाले का वहिनी? नाही, उपवास आहे. श्री भाऊजी, नाही झाले जेवण. नितेश भाऊ, नितेश दादा बोला. नितेश दादा. देवा भाऊ म्हणतात कुठे राहता? मी पुण्यामध्ये राहते देवा भाऊ. स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. नितेश दादा, काय झाले, काय चुके ती सांगून मग जावा, तसं जाऊ नका. काय चुकलं का माझं? ताई साहेब नमस्कार, जेवण झाले का? मी लाईक काढून घेतो. हां, देवभाऊ नमस्कार म्हणले, जेवण झाले का आपले सांगितलं. परत का लाईव्ह? श्री भाऊजी, उपवास कसला हो वहिनी? सोमवारचा. नितेश दादा, असं निम्म्यात हे करून नका जाऊ, पॉईंट देऊन पॉईंट देऊन नाही जायचं. बोलून जायचं की मी लाईक करणार नाही यापुढे, का करणार नाही, कशासाठी जाता हे सांगून जायचं असतं.
श्री भाऊजी, भाऊसाठी धरला का उपवास? हो हो, भाऊसाठी धरला. देवा भाऊ दादा बोला पटपट, चला जॉईन व्हा पटपट सर्वांनी. स्वागत आहे सर्वांचं माझ्या लाईव्ह वरती.
बाबा.
नितेश दादांना कशाचा राग आलाय मला ते समजलंच नाही. का मी त्यांना thanks बोलले म्हणून राग आलेला दिसतोय. ते बोललेच नाहीत ना मी लाईव्हला लाईक केले, तरी पण मी त्यांना बोलले धन्यवाद तुम्ही लाईव्हला लाईक केल्याबद्दल, त्याच्यामुळे राग आला असेल. श्री भाऊजी, पुढच्या जन्मात दुसरी वहिनी पाहिजे मला. श्री भाऊजी, ह्याच वर्षात आहे ते सांभाळा, पुढच्या वर्षाचं पुढचं बघू, ह्या वर्षाचं बघा आधी.
आणि तुम्ही नाही आणि
श्री भाऊजी, काही उपवास नका करू.
आपण असं केलं नाही चल असं केलं जा
बर, मेसेज नका भाऊजी डिलीट करू, मला त्याचा फायदा नाही होतोय काही.
गाते असलं गाते बाबा
मी एवढी जीव तोडून कमेंट वाचते आणि तुम्ही डिलीट करता, सांगा बरं. नितेश दादांना कशाला कशाचा राग आला नितेश दादा ते तरी सांगा ना मला. नितेश दादा काढून घ्यायचे का लाईक? राग कशाचा आलाय ते सांगा, काढून घ्या लाईक, काढून घ्या, पण आधी राग कशाचा आला ते सांगा. पप्पा आले वाटतं. चला बाय, भेटूया परतच्या लाईव्हला. सॉरी नाही बोलता येणार. हा माझा भाऊ खूप साधा आहे. आता आल्यावर बघा ना कसा जाळ धूर काढते.